वातावरण सुरू आहे इलेक्शनचं, काय वाटतं देशात कोण येईल, कोणाची सत्ता येईल वाटतं?
सध्या तर बीजेपी आहे जोरावर. बीजेपी.
बीजेपीची येईल असं वाटतं का? काँग्रेस का नाही?
आता काही भरोसा नाही काँग्रेसचा, बीजेपीचं सध्या चालू आहे.
Latur मध्ये कोणाची सत्ता येईल वाटतं?
बीजेपी.
बीजेपीची येईल का? बरेच जण मग तर म्हणतात काँग्रेसची सत्ता येईल, तुम्ही तर म्हणता बीजेपीची. बीजेपीचं काय येईल सत्ता?
कारण का तर कामं बी चांगले आहेत बीजेपीचे, त्याच्यामुळे बीजेपी चालू आहे.
बरं, कुठले काम केले वाटते तुम्हाला?
सगळेच कामं चालू आहेत, रोडचे इकडे तिकडे कामं चांगले,
बरं,
बीजेपी चांगलं आहे.
ठीक आहे. ते म्हणतात की बीजेपीची सत्ता येईल. अजून आपल्यासोबत आपण अजून भेटणार आहोत. ये इकडे. सध्या लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे, कुणाची सत्ता येईल वाटतं देशामध्ये?
हा, बीजेपी.
काय येईल?
हा,
काय येईल?
मोदीकडे बघून येते, मोदी साहेबांकडे बघून येते.
बर, Latur मधलं काय वाटतं वातावरण?
हा. हा, Sudhakar shingare.
Latur मधलं काय वाटतं? बर, बरेच जण म्हणतात काँग्रेस येईल.
हा, नाही नाही, बिलकुल येणार नाही.
हा,
नाही येत नाही.
Sudhakar shringare काय येतील निवडून?
हा, काम चांगला त्यांचा.
काय येतील निवडून?
हा,
म्हणजे काय कामं केलीत असं काय वाटतं तुम्हाला? कामं केली त्यांनी?
नाही नाही, ते माणूस शांत होतेच माणूस आहे, चांगली कामं केली त्याने आता त्यांनी. हा,
आतापर्यंत चांगली कामं केली, चांगली कामं केली म्हणून निवडून येतील.
कामं केली. हा, येते येते. कामाची पावती असते तिच्या काय.
या अजून इकडे या, आपण ह्या मंडळीमध्ये जाऊया. तिथं इथं काय वाटतं या लोकांना नेमकं त्यांच्याकडनं हे जाणून घेऊयात. लोकांच्या मनातला हा कौल आहे, लोकांना काय वाटतं या ठिकाणी. या भाजी मंडईमध्ये आपण सध्या आलोय. या भाजी मंडईमध्ये आता आपण लोकांकडनं कल जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं. या इथं मावशी आहेत. मावशी, मला सांगा, सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, सध्या कुणाची सत्ता येईल वाटतंय? भाजप का काँग्रेस?
मोदी मोदी.
बरं, का मोदीची सत्ता येईल वाटतंय?
मला तेवढं कळत नाही बाया.
बर, काय Latur मध्ये कोण खासदार हवा वाटतंय तुम्हाला Latur मध्ये?
मोदी मोदी.
बर, Latur मध्ये का?
हा.
बर, म्हणजे बीजेपीची सत्ता येईल असं वाटतंय त्यांना. अजून आपण तिकडे बघूयात. अजून या ठिकाणी बरेच नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, चर्चा करणार आहोत. त्यांना नेमकं काय वाटतं या ठिकाणी. या इकडं, या ठिकाणी हे या इकडं हे तरुण युवक आहेत त्याच्याकडे. मला सांगा, सध्या लोकसभेचा रणसंग्राम सुरू आहे, रणधुमाळी सुरू आहे, वातावरण लोकसभेचं आहे, काय वाटतं देशामध्ये सत्ता कोणाची?
सत्ता नक्कीच नरेंद्र मोदी साहेबांचीच येणार आणि लातूरचे खासदार Sudhakar shringare साहेबच होणार.
बरं, का असं वाटतं? बरेच जण म्हणतात काँग्रेसची सत्ता येईल.
आता काँग्रेसची सत्ता येण्यामागचं कारण लातूरला आमदारकी चालू शकते, खासदारकी नाही.
ते कशावरून कशावरून म्हणताय तुम्ही?
लोकांचं मत आहे, लो-, कारण लोकांना देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची सत्ता पाहिजे आणि लातूरमध्ये आमदारकीचं एक सम-, सा-, साहजिक आहे की amit deshmukh साहेब येऊ शकतात, परंतु खासदारकीला शंभर टक्के लोकसभेसाठी अ, Sudhakar shringare साहेबच येणार.
आता बरेच जण तर म्हणतात की आता नाही, आता यावेळेस बदल करायचा आहे, काँग्रेस आणायचे.
नाही, बदल होऊ शकत नाही, कारण जे रा-, वर वरची जी लाट आहे, आता भले ती मोदीची गॅरंटी असेल किंवा अजून काही असेल, परंतु सर्वांना केंद्रामध्ये भाजप पाहिजे आणि लातूरातील ही सर्वांना भाजपच पाहिजे, काहीही असलं तरी.
अजून या ठिकाणी हे इकडे या पूर्ण वातावरण आहे, या वातावरणामध्ये जाऊयात आपण. नेमकं काय वाटतं इथल्या लोकांना हे जाणून घेऊयात. हे सर आहे तिकडे, मला सांगा एक मिनिट एक मिनिट या इकडं, या इकडं, अजून आतमध्ये या, या इथं हे भाजीवाले आहेत. मला सांगा, सध्या लोकसभेच्या इलेक्शनचं वातावरण सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला कोणाची सत्ता येईल?
सत्ता भा- भाजपचीच येईल ना.
बर. काय वाटतं भाजपची सत्ता येईल?
भाजपची सत्ता समजा पक्षामध्ये भाजपचेच आहेत ना.
बर. आता बरेच जण तर म्हणतात काँग्रेसची सत्ता येईल, काँग्रेस बदल केला पाहिजे.
काँग्रेसमध्ये दिग्गज नेता कोण राहिलाच नाही ना.
तर तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
हा,
तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
भाजपच येईल ना. हा.
का का वाटतं तुम्हाला भाजपची सत्ता यावा, भाजपचा खासदार व्हावा, का वाटतं?
दिल्लीपासून ते गल्लीपासून तर भाजपच आहे ना, भाजपच सरकार ना.
त्यामुळे भाजपचा.
हो, ठीक आहे.
मला सांगा, सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, कुणाची सत्ता येईल वाटतं?
काँग्रेस येणार आता या बरोबर.
का वाटतं असं काँग्रेसची सत्ता यावं?
वातावरण सगळं चिघळ आहे ना, सगळा पळवापळी, राडा वारा भानगडी.
बर बर. नाही, भाजप तर म्हणतं आम्ही विकासाची कामं केलीत, विकासाचे निधी दिलेत, तरी काँग्रेस म्हणता तुम्ही.
बरोबर आहे. मग का काँग्रेसच येणार आहे आता हो?
हा.
बस झालं की आता दहा वर्षे.
बर.
हा,
लातूरचा खासदार कोण असावा?
आता ही जी ग- तिसऱ्या आघाडी जी देणार आहेत महायुतीवाले तीच होणार.
महाविकास महाविकास आघाडीवाले.
हा,
बरोबर. लातूरचे Sudhakar shringare यांनी सांगितलं की अनेक विकासाची आम्ही कामं केली आहेत, तुम्ही म्हणताय की आता महाविकास आघाडीचा उमेदवार यावं, का तो चांगले नाहीत का?
चांगलेच नाही, आता बदलणार हो, चेंज व्हायला पाहिजे ना आता.
हम्म.
काळ चेंज झालं म्हणजे की वक्त चेंज हो गया, सब चेंज हो गया.
ते त्यांचं बी झालंय, आता येईल, त्याला काय.
बर. म्हणजे आता उमेदवार बदलला पाहिजे आणि काँग्रेसची सत्ता आली पाहिजे, बरोबर.
हो.
अजून सर आहेत, या सर एक मिनिट मला सांगा, काय तुमचं नाव सर?
शेख फैसल.
बरं, काय वाटतं सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, देशामध्ये काय सत्ता बदल होईल का, काय वाटतं?
आता बघा, देशा देशामधला तर आपण सांगू शकत नाही. आपण राहणार आपण लातूरमध्ये, आपण प्रॉपर स्थायिक लातूरचे लोक आहे. आता बघा, लातूरमध्ये तर परिवर्तन हवं आहे.
यंदा तर परिवर्तन हवं.
का वाटतं असं परिवर्तन हवं?
आता काळाची गरज नुसार महागाई आहे, रोजगार आहे. आता ह्या लोकांना बी दिलेलं आहे पाच वर्ष, असं वाटत नाही की जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला भेटलं. नवीन चेहरा, नवीन पक्ष, परिवर्तनसाठी आता.
लातूरचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे तर सांगतात की मी देशा म्हणजे केंद्रामधून विकासाचं काम आणले, खूप मोठा निधी आणलाय लातूरकरांसाठी. मग तुम्ही तरी म्हणताय की सत्ता बदल पाहिजे, दुसरा उमेदवार पाहिजे.
सर्वसामान्याच्या पदरामध्ये जे जायला पाहिजे होतं ते नाही गेलं, त्याच्यासाठी परिवर्तन पाहिजे आपल्याला. आणणार तर आणणार तर प्रत्येक खासदार जनतेसाठीच आणणार ना. जसं पाहिजे तसं गेलं नाही जनतेच्या पदरामध्ये, तर पडलं नाही, त्याच्या हिशोबाने परिवर्तन आता गरजेचं आहे.
कुठं कुठं गेलं वाटतं असं?
जे- आता कसं आहे, ज्या विकास कामाला ते लोकांनी केले ते विकास काम जसं पाहिजे तसं झालं नाही, म्हणजे समाधानकारक नाही झालं असं म्हणणं.